हॅलो. हां, उद्या काय आहे? कोणाचा? कोणाचा हॅपी बर्थडे आहे? तुझा हॅपी बर्थडे आहे? मग तुझा हॅपी बर्थडे सेलिब्रेशन करायचं का? करायचं की नाही? तिकडे एसीकडे नको, इकडे बघ माझ्याकडे. तुझा मग बर्थडे सेलिब्रेट करायचं का? हा, म्हणजे मग कोणाला बोलवायचं? मोगलीला आणि मनुताईला. मग तुला काय पाहिजे बर्थडेला?
केक.
पुन्हा? चॉकलेट. पुन्हा? हॅपी बर्थडे ॲडव्हान्समध्ये.
Thank you, thank you.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday to you.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you very much म्हणायचं. म्हण बरं.
Very much.